मंत्री जयकुमार रावल यांच्यावर धुळ्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. धुळ्याला तब्बल 25 वर्षांनंतर जिल्ह्यातीलच मंत्री आणि पालकमंत्री म्हणून लाभलेले असल्याची प्रतिक्रिया रावल यांनी दिली आहे. त्याचबरोबर पालकमंत्रीपदासाठी निवड केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार मानले. मंत्री दादा भुसे यांनी पालकमंत्री पदासंदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पालकमंत्री पद हे डावललं असं नाही, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती पुढे नेणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम असतं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीकडून वैद्यकीय कक्ष आणि वचनपूर्ती कक्षाची स्थापना करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कक्षाची घोषणा केली आहे. तसंच अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी कक्ष कार्यान्वित करण्याचे निर्देशही अजित पवारांनी दिले. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी पालकमंत्री पदाचं वाटप केलेलं आहे आणि त्यामुळे कुणी नाराज होण्याचं कारण नाही, अशी प्रतिक्रिया आदिती तटकरे यांनी दिली आहे. भरत गोगावले आणि आपण एकत्र मिळून काम करणार आणि जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणार असं आश्वासन त्यांनी दिले. साईबाबांच्या भूमीमध्ये शांती आणि सबुरीचं वातावरण आहे, अशी प्रतिक्रिया आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसंच चिंतन शिबिराच्या निमित्तानं हाच शांतीचा आणि सबुरीचा विचार घेऊन राष्ट्रवादी पुढे जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मंत्रिपदाच्या पदभारानंतर मंत्री नितेश राणे ॲक्शन मोडवर आलेत. बेकायदेशीर बांधकामावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. 319 बेकायदेशीर बांधकाम धारकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून बांधकाम 8 दिवसांमध्ये हटवण्याची मुदत त्यांनी देण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा सत्कार सोहळा पार पडला. गोंड गोवारी समाज ढाल समितीनं सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. गोवारी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आपण प्रयत्न करणार असल्याचा विश्वास मुनगंटीवारांनी व्यक्त केला आहे.
भेट देऊन खरोखरच आपला आदिवासी.
ठाण्यामध्ये संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर नाव न घेता निशाणा साधलाय. सैफ अली खानच्या घरी चोरी करणार चोर ठाण्यामध्ये पकडला गेला, आम्ही ठाण्यामधील चोर मुंबईमध्ये पकडू असा टोला त्यांनी लगावलाय. यवतमाळच्या आर्णीमध्ये किड्सी फन फिट मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये 2000 धावपटूंनी सहभाग घेतला. सर्व वयोगटातील मुलं आणि नागरिक तसंच आरोग्य समुदाय बांधणीसाठी मॅरेथॉन दौडसाठी ते एकत्र धावले. या मॅरेथॉन दौडमधील विजेत्यांना 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलंय. पर्यावरण आणि नद्यांच्या संवर्धनासाठी पिंपरी चिंचवडमध्ये रिव्हर सायक्लोथॉन याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खासदार श्रीरंग बारणे, अयोध्येमधील राम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांनी रॅलीचं फ्लॅग ऑफ केलं. शहरामधील नागरिक मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी झाले होते.
मुंबईमध्ये वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयामध्ये 28व्या पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत हा पुष्पोत्सव सुरू राहणार आहे. एक मोठी अपडेट समोर आली आहे. पोलीस सैफ अली खानच्या हल्ल्यावरच्या घटनेचं रिक्रिएशन करण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई पोलीस या प्रकरणामधील मुख्य आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याला पुन्हा एकदा सैफ अली खानच्या घरामध्ये घेऊन जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी जाऊन पोलीस शहजाद याच्याकडून हल्ल्याचा सीन रिक्रिएट करून घेण्याची शक्यता वर्तवली जाते. तसं झाल्यास हल्लेखोर पुन्हा एकदा सैफ अली खानच्या घरात जाणार आहे. तसंच हल्ला कसा केला या संदर्भातली माहिती तो पोलिसांना देणार आहे. घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. एका प्रकरणामुळे कायदा सुव्यवस्था ढासळते का असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना विचारलाय. सैफच्या घरामध्ये चोरटा घुसल्यानंतर विरोधकांकडून सरकारवर टीका झाली होती. विरोधकांच्या या टीकेला अजित पवार यांनी उत्तर दिले. अभिनेता सैफच्या हल्लेखोराचा नवा सीसीटीव्ही समोर आलाय. या सीसीटीव्हीच्या मदतीनंच पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचणं शक्य झाल्याचं समजतंय. हा सीसीटीव्ही 9 जानेवारीचा असल्याचं कळतंय. जातीय सलोखा राखणाऱ्या बीडमध्ये जातीयवाद आला कुठून असा प्रश्न राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. महायुतीचा कोणता आमदार अशी नाहक बदनामी करत आहे असा सवालही त्यांनी केलेला आहे. काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत, अख्खं शहर गुंडांचं आहे असं म्हणणं चूक असल्याचं मिटकरी म्हणाले. बीडच्या मातीची बदनामी थांबवण्यासंदर्भात धनंजय मुंडेंनी केलेल्या विनंतीनंतर आता अंजली दमानिया यांनी ट्विट करत जोरदार घणाघात केलाय. बीडची बदनामी तुम्ही आणि वाल्मिक कराडनं केली असा हल्लाबोल दमानिया यांनी केलेला आहे. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, आनंदराज आंबेडकर, अंबादास दानवे, इम्तियाज जलील यांसह देशमुख कुटुंबीय उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमधील सर्वपक्षीय मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केलाय. तर संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याची मागणी आनंदराज आंबेडकर यांनी केली आहे. नागपूर शहर युवक काँग्रेसकडून नागपूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. सरसंघचालक मोहन भागवत यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं.
अगदी बरोबर आहे.
देवडिया भवन ते संघ मुख्यालय असा मोर्चा काढला जाणार होता.
अगदी इंदोर
मात्र काँग्रेसनं देवडिया भवन इथून आंदोलन सुरू करताच पोलिसांनी धरपकड सुरू केली.
अगदी बरोबर आहे. आंदोलन होता मोहन भागवत यांनी इंदोरला जे वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध करण्याकरता काँग्रेसकडून हे.
मुंबईच्या वरळीमध्ये बांगलादेशी घुसखोरांविरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी बांगलादेशी हटाव देश बचावच्या घोषणा दिल्या. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी असल्याचं समोर आल्यामुळे एकच खळबळ उडाली होती आणि याच बांगलादेशींच्या मुद्द्यावरून वरळीमध्ये मोर्चा काढण्यात आला. 10वी 12वी परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकिटावर त्यांच्या जातीचा प्रवर्ग नमूद करण्यात आलेला होता आणि यावर विविध घटकांनी जोरदार टीका केली आणि त्यानंतर आता हा निर्णय मागे घेण्यात आलाय. नंदुरबारमधील सातपुड्यामध्ये नर्मदा नदीकाठच्या गावांना नवीन स्पीड अँब्युलन्स बोट देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या CSR फंडातून 1.5 कोटी रुपयांची ही स्पीड बोट अँब्युलन्स नर्मदा नदीच्या काठावर तैनात करण्यात आली आहे. या बोटीमुळे नदीकाठावरील नागरिकांना आरोग्य सुविधा जलद गतीने मिळायला मदत होणार आहे. उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याचं उघड झालंय. भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेनं या संदर्भातला अहवाल दिलाय. त्यामुळे आता या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहेत.
ज्यावेळेस करतो 19 आणि 24ची सीझनमध्ये त्यावेळेस.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामध्ये बल्लारशा गोंदिया या रेल्वे मार्गावर रेल्वेच्या धडकेत वाघाचा मृत्यू झालाय. बल्लापूरकडून गोंदियाकडे जाणाऱ्या पॅसेंजर ट्रेननं या वाघाला धडक दिली. मृत वाघ अंदाजे 1 वर्षाचा होता. टिपेश्वर अभयारण्यामधून धाराशिव जिल्ह्यातील रामलिंग अभयारण्यामध्ये आलेल्या वाघानं चंद्रपूरच्या रेस्क्यू टीमला दमवलंय. 50 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रेस्क्यू टीम गेल्या 5 दिवसांपासून रामलिंगच्या अभयारण्यामध्ये 2300 हेक्टर जंगल पालथं घातलेलं आहे. जंगलामध्ये ठिकठिकाणी ट्रॅप आणि कॅमेरे तसंच पिंजरे सुद्धा बसवण्यात आले. पुण्यामध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय पेन महोत्सवमध्ये 100 रुपयांपासून ते अगदी 2 लाख रुपयांपर्यंत आकर्षक पेन्स पाहायला मिळत आहेत. नाजूक कलाकुसर, मोहक डिझाईनची ही पेन्स सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत.
हे मेड इन जर्मन आहे.
राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील क्रीडा स्पर्धांमध्ये नाशिकचा झेंडा रोवणाऱ्या 49 खेळाडूंना महापालिकेच्या वतीनं शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भातील 7 लाखाहून अधिक खर्चाला मनपा आयुक्त तसंच प्रशासक मनीषा खत्री यांनी मान्यता दिली आहे. क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी मनपाच्या माध्यमातून क्रीडा धोरणाची अंमलबजावणी केली जाते. हिंगोलीच्या डिग्रसवणी परिसरामध्ये रानडुकराच्या हल्ल्यामध्ये शेतकरी गंभीर जखमी झालाय. जखमी शेतकऱ्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जिल्ह्यामध्ये वन प्राण्यांनी हैदोस घातल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळते.
गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी महापालिकेकडून तयार करण्यात आलेल्या नमामी गोदा प्रकल्प गुंडाळला जाण्याची शक्यता आहे. केंद्राच्या जलशक्ती मंत्रालयाकडून आता गोदावरी नदीची स्वच्छता केली जाणार आहे. त्यामुळे महापालिकेच्या हातून हा प्रकल्प निसटलाय. पुण्यामध्ये कोयत्यानं दहशत माजवणाऱ्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच आता पुण्यातील विविध ठिकाणाहून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं 7 पिस्तूल जप्त केलेली आहेत. सर्व 7 पिस्तुलं आणि त्यासोबत असलेले जिवंत काडतुसं वापरणाऱ्या 9 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. जालन्यामधील अवैध गर्भपात प्रकरणामध्ये आणखी 10 डॉक्टरांचा सहभाग असल्याचं उघड झालंय. छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाण्यामधील डॉक्टरांचा यामध्ये सहभाग आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. बुलढाण्याच्या दाभाडी इथं एका डॉक्टरच्या घरी सशस्त्र दरोडा पडला. या दरोड्यामध्ये डॉक्टर पत्नीचा मृत्यू झालेला आहे. एक जण गंभीर जखमी आहे.